नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे प्राजक्ता voice या चॅनलवर. चला तर मग वंशवेल भाग 2 या कथेची सुरुवात करूयात. 16 ऑगस्ट तर 3 दिवसावरच येऊन ठेपला होता. मी ठरवलं 16 ऑगस्टला बाहेर कुठंच जायचं नाही, म्हणजे काही अघटित घडण्याची शक्यताच नाही. 14 ऑगस्ट उजाडला. मी कमालीचा अस्वस्थ होतो. तेवढ्यात सकाळी 9 वाजता माझा मोबाईल खणाणला. हॅलो, कोण बोलतोय? मी पुरोहित. मी दचकलो. हं, बोला पुरोहितजी. तुम्ही परवा तुमची कुंडली येथेच विसरून गेलात. ती पाहताना मला असं लक्षात आलं आहे की तुम्हाला धोकादायक दिवस 16 ऑगस्ट नाही तर 15 ऑगस्ट आहे. म्हणजे? मी दचकून विचारलं. म्हणजे 15 ऑगस्टलाच तुमच्या जीवनात काहीतरी अघटित घडण्याची दाट शक्यता आहे, 16 ऑगस्टला नाही. त्यानुसार तुम्ही काळजी घ्यावी हे सांगण्याकरताच फोन केला. आता मात्र माझी पाचावर धारण बसली. पुरोहितांनी ज्या अधिकारवाणीने ही गोष्ट मला सांगितली त्यावरून माझी पूर्णतया खात्री पटली की माझ्या आयुष्यात 15 ऑगस्टला निश्चितच काहीतरी अघटित घडणार आहे. मी ठरवलं आता 15 आणि 16 ऑगस्ट या दोन्ही दिवशी काहीही झालं तरी घराबाहेरच पडायचं नाही. 15 ऑगस्ट उजाडला. मी पुरोहितांनी वर्तवलेल्या शक्यतेबद्दल कुणाशीच वाच्यता केली नव्हती. दुपारी 12पर्यंत काहीच घडलं नाही. मनात आलं, घडायचं तर काय, मी तर बाहेर न पडता घरातच बसून आहे. दुपारचे 4 वाजले, 5 आणि नंतर 6. मी घरात तसाच बसून होतो. जसं जशी वेळ पुढे जात होती तसं तसं माझ्या मनावरचं ओझं कमी होत होतं. आता 6 वाजून गेले होते. ह्याच्या पुढे काही घडेल असं मला वाटेनासं झालं. तेवढ्यात साधारण संध्याकाळी 6:30च्या सुमारास घरचा फोन खणाणला. निशी अंकलनी फोन उचलला. काय, हे कसं शक्य आहे? निशी अंकलच्या तोंडातून शब्द बाहेर पडत होते. त्यांचा चेहरा पांढरा फटक पडला होता. काहीतरी अघटित घडले होते हे मी ताडले. काय, कसं काय झाला अपघात? गंधारची तब्येत तर ठीक आहे ना? कुठल्या रुग्णालयात दाखल केले आहे? हो हो, आम्ही ताबडतोब निघतोच, निशी अंकल म्हणाले. मला कळून चुकलं की गंधारला अपघात झाला होता. निशी अंकलनी फोन ठेवला आणि माझ्याकडे वळून ते म्हणाले, चल बेटा, तातडीने चल. गंधारला अपघात झाला आहे आणि त्याला नानावटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. आपल्याला ताबडतोब तिकडंच गेलं पाहिजे. शारदा आंटीचा तर धीरच सुटला, पण रडत बसायला सुद्धा आमच्याकडे वेळ नव्हता. मी पटकन गाडी काढली आणि 15-20 आम्ही मिनिटातच नानावटी रुग्णालयात पोहोचलो. गंधारला इमर्जन्सी वॉर्डमध्येच दाखल केलं होतं. अपघात बराच मोठा असावा. तो ऑपरेशन थिएटरमध्येच होता. बहुधा काही शस्त्रक्रिया चालू असावी, त्यामुळे त्याला भेटणं शक्य नव्हतं. साधारण 1.5-2 तासांनी डॉक्टर बाहेर आले आणि आमच्याशी बोलू लागले. नमस्कार, मी डॉक्टर दीक्षित. गांधारला मोठा अपघात झाला आहे, पण आता काळजीचं कारण नाही. त्याच्या जीवाला धोका नाही आहे. त्याचं बरंच रक्त गेलं आहे, त्यामुळे त्याला रक्ताची खूपच जरुरी आहे. डॉक्टरनी आमच्या तिघांचं रक्ताचं सॅम्पल घेतलं. सुदैवाने निशी अंकलचं रक्त गंधारशी मॅच झालं.
त्यानंतर डॉक्टर दीक्षित निघून गेले. गंधारचे निस्तरता निस्तरता रात्र कशी निघून गेली ते समजलंच नाही. पहाटेच्या वेळेला थोडासा मोकळा वेळ मिळाला तेव्हा माझ्या मनात विचारचक्र सुरू झाले. एकीकडे पुरोहितांनी वर्तवलेले माझे भविष्य आणि दुसरीकडे गंधारला झालेला अपघात, हा काय प्रकार आहे? एक मन म्हणत होतं पुरोहितांनी वर्तवलेलं भविष्य तर माझं होतं, त्याचा गांधारच्या अपघाताशी काय संबंध? हा तर निव्वळ योगायोग. तर दुसरं मन म्हणत होतं पुरोहितांनी तर माझ्या जीवनात काही अघटित घडण्याची शक्यता वर्तवली होती, मग अपघात गंधारला कसा झाला? हे काय गौडबंगाल आहे? मला काही केल्या राहावेना. सकाळचे 5 वाजले असावेत. मला आठवलं, सकाळी 5 ते 9 पुरोहितांची ध्यानाची वेळ. मनात विचार आला, ते ध्यानाला बसायच्या आधीच त्यांना फोन करावा. मी सरळ माझा फोन उचलला आणि पुरोहितांचा नंबर लावला. नमस्कार पुरोहित गुरुजी, मी रिषभ बोलतोय. मी म्हणालो. आपल्याला फार लवकर तर फोन नाही केला ना? नाही नाही, मी तुमच्या फोनची अपेक्षा करतच होतो, पुरोहित म्हणाले. गुरुजी, मला तर आत्तापर्यंत काहीच झालं नाही आहे, मी तर चांगला धडधाकट आहे, आनंद आहे, पुरोहित म्हणाले. पण माझा भाऊ गंधार, त्याला अपघात झाला आहे, जीवावर बेतणारा, त्याला इस्पितळात दाखल करण्यात आला आहे. मी म्हणालो. पुरोहित गुरुजी, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. बोला ना, पुरोहित म्हणाले. तुम्ही वर्तवलेलं माझं भविष्य आणि गंधारला झालेला अपघात यामध्ये काही संबंध आहे का? मी विचारलं. क्षणभर विचार करून पुरोहित म्हणाले, कदाचित मी त्यांचीच पत्रिका बघितली असावी. काय, हे कसं शक्य आहे? तुम्ही जी पत्रिका बघितली त्यावर माझंच नाव लिहिलं आहे, मी म्हणालो. त्यावर पुरोहित म्हणाले, नाव असेल हो, पण कदाचित नाव लिहायच्या आधीच पत्रिकांची अदलाबदल झाली असेल. असेलही कदाचित. एवढे बोलून मी फोन ठेवून दिला. मला काही केल्या हे कोडे उमगेना. पत्रिकाची अदलाबदल म्हणजे काय? म्हणजे असेच ना की पुरोहित माझ्या नावाची पत्रिका बघताना भविष्य मात्र गंधारचं सांगत होते. पण ते कसं शक्य आहे? याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा तर होत नाही ना की गंधारच्या जागी मी आणि माझ्या जागी गंधार? माझ्या अंगावर सरसरून काटा उभा राहिला. मी सरळ डॉक्टर दीक्षितना फोन लावला. डॉक्टर दीक्षित, मला तुमच्याशी तातडीनं भेटायचं आहे, मी म्हणालो. मला आता तर वेळ नाही, पण आपण दुपारी 12ला भेटू शकतो. कुठल्या संदर्भात? गंधारच्या संदर्भात, मी म्हणालो. ठीक आहे, मी 12ला तुमच्या केबिनमध्ये येतो. पुढचे 2-3 तास मी नुसता एके ठिकाणी बसून विचार करत होतो. वंशावळ, ज्योतिषशास्त्र, मी कशात गुरफटून चाललो होतो. मी ठरवलं हे कोडे सोडवण्यासाठी आधुनिक शास्त्रशुद्ध तंत्राचा वापर करायचा. मी 12 वाजता डॉक्टर दीक्षित यांच्या केबिनमध्ये पोहोचलो. नमस्कार, मला तुमच्याशी तातडीनं बोलायचं आहे गंधारच्या संदर्भात, मी म्हणालो. बोला. गंधार तर आता ठीक आहे, त्याला नॉर्मलला यायला थोडा वेळ लागेल इतकेच, डॉक्टर म्हणाले. डॉक्टर दीक्षित, मला DNA taste करायची आहे. DNA taste कुणाची? आम्हा चौघांची, म्हणजे माझी, गंधारची, निशी अंकलची आणि शारदा आंटीची, मी म्हणालो. ती कशाबद्दल? डॉक्टर दीक्षित, तुम्हाला माहीतच आहे, DNA taste आता बाहेरच्या देशामध्ये एक रुटीन टेस्ट झाली आहे.
त्यायोगे प्रत्येकाचे DNA analysis संग्रही ठेवले जाते आणि भविष्यात कधी जरुरी पडली तर त्याचा उपयोग होऊ शकतो. त्यानुसार आम्हा चौघांचे DNA taste करून त्यांचे रिझल्ट्स भविष्याकरता संग्रही ठेवावेत असे मला वाटते, मी म्हणालो. काहीच हरकत नाही, डॉक्टर म्हणाले. तुमच्याकडे तर आम्हा चौघांची ब्लड सॅम्पल्स आहेतच काल दिलेली, त्यावरून DNA taste करता येईल ना? मी म्हणालो. होय, निश्चितच. आणि DNA टेस्टचे रिझल्ट्स कधी मिळतील? DNA टेस्टला फार वेळ लागत नाही. उद्या सकाळपर्यंत रिझल्ट्स तयार असतील. तुम्ही या उद्या दुपारी 12 वाजता तुम्हा चौघांच्या DNA टेस्टचे रिझल्ट्स घ्यायला, डॉक्टर म्हणाले. 16 ऑगस्टची रात्र माझ्या आयुष्यातली सगळ्यात लांब संपता न संपणारी रात्र. मी प्रतीक्षा करीत होतो उद्या येऊ घातलेल्या DNA taste रिझल्टची. खरंच काय असेल हे गौडबंगाल? वंशावळ, पुरोहितांनी वर्तवलेले भविष्य, गंधारला झालेला अपघात, पत्रिकांची संभाव्य अदलाबदल, DNA taste आणि त्याचे उद्या येणारे रिझल्ट्स. खरंच माझ्या हृदयाचे ठोकेच काय ते थांबायचे राहिले होते. सकाळी उठल्यावर तयार होऊन मी 12च्या सुमारास डॉक्टर दीक्षित यांच्या केबिनमध्ये त्यांना भेटायला जाऊन पोहोचलो. डॉक्टर दीक्षितनी DNA टेस्टचे रिझल्ट्स बाहेर काढले आणि म्हणाले, हं, हे बघा तुमच्या चौघांचे DNA results. हे निशी अंकल आणि शारदा आंटी यांचे रिझल्ट्स आणि हे तुम्हा दोघांचे. तुम्हा दोघांचे म्हणजे तुमचे आणि गंधारचे. हा बघा, हा DNA result बरोबर निशी अंकल आणि शारदा आंटी यांच्या DNAशी जुळतोय. हा गंधारचा DNA result आणि हा दुसरा तो जुळत नाहीये, तो तुमचा. मी डॉक्टरांनी दाखवलेले रिझल्ट निरखून पाहिले. पाहतो तर काय, मी आश्चर्यचकित झालो, कारण जो DNA result Nishi uncle आणि शारदा आंटी यांच्या DNA रिझल्टशी जुळत होता त्या DNA रिझल्टवर नाव होतं रिषभ, म्हणजे मी. पण डॉक्टर, तुम्ही पाहताय त्या DNA रिझल्टवर नाव वेगळेच आहे, मी म्हटलं. म्हणजे? डॉक्टरांनी विचारलं. म्हणजे जो DNA result Nishi uncle आणि शारदा आंटीशी जुळतोय त्यावर नाव माझं आहे, मी म्हणालो. डॉक्टरांनी चमकून पाहिलं आणि पटकन म्हणाले, परत आमच्या सेक्रेटरीने चूक केलेली दिसते आहे. कदाचित असेलही, पण आपण पुन्हा तपासून पाहायला काय बिघडलंय, मी म्हणालो. डॉक्टरांनी लगेच सेक्रेटरीला बोलावलं आणि विचारलं. सेक्रेटरीने ताबडतोब पॅथॉलॉजी लॅबला फोन लावला आणि 10 मिनिटातच उत्तर आलं, जे रिझल्ट्स लिहिले आहेत ते बरोबर आहेत. मला कन्फर्मेशन मिळाले होते. पुरोहितांचे म्हणणे बरोबर होते. निशी अंकल आणि शारदा आंटी हेच माझे आई-बाबा होते आणि मी त्यांचा मुलगा. DNA टेस्टने ते सिद्ध केलं होतं. मी डॉक्टर दीक्षितना म्हणालो, डॉक्टर, हे असं होऊ शकतं? काहीतरी कधीतरी चूक झालेली दिसती आहे हे निश्चित. तुमच्या दोघांच्या जन्माबद्दल मला काही माहिती द्याल? डॉक्टरांनी विचारलं. आमच्या दोघांचा जन्म एकाच हॉस्पिटलमध्ये एकाच दिवशी आणि साधारण एकाच वेळेस झाला, मी म्हणालो. That's it. कदाचित तुम्हा दोघांची अदलाबदल हॉस्पिटलमध्ये पाळण्यात असताना झाली असावी, डॉक्टर म्हणाले. मी आश्चर्यचकित झालो. मला काय बोलावे तेच समजेना. मी बऱ्याच विचाराअंती म्हणालो, डॉक्टर, तुम्हाला एक विनंती आहे. या गोष्टीची तुम्ही कुणाजवळही चुकूनसुद्धा वाच्यता करू नका.
माझ्या मनात विचारांचे काहूर माजले होते. माझ्यासमोर यक्ष प्रश्न उभा राहिला होता. एका बाजूला माझे आई बाबा होते तर दुसऱ्या बाजूला अपघातात सापडलेला माझा भाऊ. माझ्या गंधारबरोबर असणारे माझे नाते रक्तापेक्षा कितीतरी दाट होते. माझ्या मनात विचारचक्र चालू होती. आज खरी आईबाबांची गरज कुणाला आहे? अपघातात दुखापत झालेल्या गंधारला की मला? निशी अंकल आणि शारदा आंटीने तर मला नेहमीच आईबाबांचे प्रेम दिले. खरे तर मीच त्यांना अंकल आंटी म्हणत आलो आहे. आता फक्त एवढंच सिद्ध झालं आहे की they are my biological parents. पण मनाने ते नेहमी माझे आईबाबाच होते आणि पुढे अर्थातच राहतील. मग आता हे सत्य मी त्यांच्यासमोर उघड करावे की नाही? नंतर माझ्या मनात विचार आला, आता ही गोष्ट सर्वांसमोर उघडी करून तरी काय फायदा? सद्य परिस्थिती इतकी विचित्र आहे की हे सत्य जरी आता बाहेर पडले तरी ते सर्वांना क्लेशकारकच ठरणार आहे. काय ही गोष्ट मी माझ्या भावाकरता गंधारकरता लपवून ठेवू शकत नाही. मग मी ठरवलं की DNA टेस्टच्या रिझल्ट्सबद्दल कुणाजवळही वाच्यता करायची नाही. मी गंधारच्या रूममध्ये आलो. आई बाबा तिथेच होते. वाटलं आई बाबांना कडकडून मिठी मारावी, पण मी माझं मन आवरतं घेतलं आणि गंधारचा निरोप घेऊन परत आलो. दुसऱ्या दिवशी माझी परतीची फ्लाईट होती. मला निरोप द्यायला आई बाबा एअरपोर्टवर आले होते. मी निशब्द झालो होतो. मला राहवलं नाही. मी आई बाबांना कडकडून मिठी मारली. नाही बाळा नाही, रडायचं नाही. गंधार पण आता ठीकच आहे. मी आजपासून तुम्हाला आंटी अंकल म्हणणार नाही, आई बाबाच म्हणणार. मी म्हणालो. होय बेटा होय, आम्हाला जसा गंधार तसाच तू, आई बाबा उत्तरले. मी आई बाबांचा निरोप घेतला. मी गंधारच्या अपघातामुळे काहीसा दुखी होतो, पण दुसरीकडे मला माझे आई बाबा मिळाले होते. मला माझ्या वंशवेलेची ओळख पटली होती. माझी त्र्यंबकेश्वरची यात्रा सफल झाली होती. गुरुजींचे ते शब्द माझ्या मनात सारखे घोटाळत होते. पुरोहितांना जो भेटतो त्याच्या हाती निराशा कधीच लागत नाही. न कळत मी नतमस्तक झालो त्या महान व्यक्तीला, त्या विशाल पर्वतराजीला आणि त्या गोदामातेच्या उगमस्थानाला. मला रिसीव्ह करायला सुमा आणि सोनू दोघीही एअरपोर्टवर आल्या होत्या. सोनूने माझ्या गळ्यात पडून प्रश्न विचारला, काय बाबा, आणली का आपली फॅमिली हिस्ट्री? आमचं होमवर्क उद्या ड्यू आहे. मी उत्तरलो, होय राजा होय. मी तुला वचन देऊन पाळलं नाही असं कधी झालं आहे? हं, ही बघ आपली वंशवेल. लिही. निशिकांत श्रीरंग, श्रीरंग हेरंब, हेरंब भालचंद्र. भालचंद्राच्या आधी आपल्या घराण्याचे आडनाव दळवी असं होतं आणि त्या आधीच्या पिढ्या अशा भालचंद्र गणेश, गणेश महादेव.